तळोदा येथील सकल हिंदू समाजाच्या वतीने 100 मीटर तिरंगा झेंडा असलेल्या रॅलीचे आयोजन करण्यात आले. ऑपरेशन सिंदूर द्वारे पाकिस्तानच्या भ्याड हल्ल्याला योग्य उत्तर देणाऱ्या भारतीय सैन्याच्या समर्थनार्थ, सैनिकांचे मनोबल वाढवण्यासाठी तसेच भारतीय सैन्याला अभिवादन आणि त्यांना सलाम करण्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी याच्या निर्देशानुसार तळोदा शहरात सकल हिंदू धर्मीय तिरंगा रॅलीचे आयोजन केले होते. नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला होता. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, जय हिंद या जयघोषाने संपूर्ण शहर दुमदुमले होते. आज तळोदा शहरवासी देशप्रेमासाठी रस्त्यावर उतरले होते. तळोदा शहरातील रस्त्यांवर तिरंगा रॅलीत प्रत्येकाच्या डोळ्यात देशप्रेमाची ज्योत पेटलेली दिसत होती. बसस्थानक परिसरात भगवान बिरसा मुंडा यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आले. यानंतर पाकिस्तानी हल्ल्यात शहीद झालेल्या भारतीय सैनिकांना आणि निष्पाप नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली आणि सामूहिक राष्ट्रगीताने रॅलीचा समारोप झाला. तिरंगा रॅलीत आमदार राजेश दादा पाडवी, भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश माळी, भाजपा प्रदेश सदस्य डॉ शशिकांत वाणी, शहराध्यक्ष गौरव वाणी, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष शिरीष माळी, कैलास चौधरी, माजी नगरसेवक हेमलाल मगरे, जितेंद्र सूर्यवंशी, संतोष माळी, डॉ अमर राजकोळे, सुमित लोखंडे, अमन जोहरी, किरण ठाकरे, माजी सैनिक राजेंद्र शेंडे, उदय सूर्यवंशी, रूपसिंग पाडवी, ऋषिकेश बारगळ, विजय सोनवणे, तमाम हिंदू बांधव उपस्थित होते.
भारतीय सैन्य दलाच्या या शौर्यासाठी मी त्यांना सलाम करतो. त्यांच्या समर्थनार्थ आज तळोदे शहरामध्ये या ठिकाणी तिरंगा रॅली काढण्यात आली. यात आपण सर्व माता भगिनी, सर्व बांधव सहभागी झालात. आपल्या सर्वांचा या मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो. काश्मीरमध्ये पहलगाव येथे प्रशिक्षित दहशतवाद्यांनी ज्या निष्पाप पर्यटकांवर बेछूट गोळीबार करून त्यांची हत्या केली, त्याच्या संपूर्ण देशामध्ये संतापाची लाट निर्माण झाली. देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी त्या ठिकाणी संपूर्ण देशाला अस्वस्थ केलं की जिन्होंने भी ये कुकृत्य किया है और जिनके बलबूते पे किया है, उनको बख्शा नहीं जाएगा. आणि त्या पद्धतीनं आदरणीय मोदी साहेबांनी देशाला अस्वस्थ करून त्या ठिकाणी पाकिस्तानमधल्या 9 अतिरेकी अड्ड्यांवरती, प्रशिक्षण केंद्रांवरती भारतीय सैन्याच्या मार्फत एक धाडसी निर्णय घेऊन त्या ठिकाणी ते सर्व प्रशिक्षण केंद्र आणि त्या ठिकाणी काही दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला, त्यांना यमशरणी धाडण्यात आलं. असं शौर्याचं काम आपल्या भारतीय सैन्य दलाने त्या ठिकाणी केलं. त्यांच्या स्मरणार्थ, त्यांच्या शौर्यासाठी आपण या ठिकाणी त्यांच्या कर्तृत्वानिमित्त कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण या ठिकाणी तिरंगा रॅली काढली. आपण या ठिकाणी सर्व उपस्थित झालात, मनापासून आपलं सर्वांना.